सटाणा. शिवरायांच्या आणि संतांच्या विचारांमुळे महाराष्ट्राने आज जगात आपली ओळख निर्माण केली. लहानपणापासून मुलांमध्ये शिवरायांचे विचार रुजवा, कालचे स्वराज्य उद्या निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, असे मत प्राचार्य ज्ञानोबा ढगे यांनी यावेळी मांडले. शिवरायांचे चरित्र वाचले असता महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सर्व क्षेत्रात शिवरायांचे विचार महत्वाचे ठरतात. त्यात आजपर्यंत शिवरायांचे विचार समोर ठेवून अनेक बुद्धिमान व्यक्ती प्रगती करीत आहेत. भविष्यातही शिवरायांच्या विचारांची गरज प्रत्येकाला लागणार आहे. त्यामुळे शिवराय आपल्या मनामनात उतरवा, असेही ढगे यांनी आपल्या विचारात म्हटले. सटाण्यात गेल्या चौदा वर्षापासून नो प्रॉब्लेम परिवार व ग्राम स्वराज्य सेवा संघाच्या माध्यमातून कसमादे गौरव पुरस्काराचे वितरण केले जाते. विविध क्षेत्रात उत्तम कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मान चिन्ह व मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येते. समाजात राजकीय, सामाजिक, शेती, उद्योग अशा विविध क्षेत्रात अनेक व्यक्ती आपल्या मेहनतीच्या बळावर स्थान निर्माण करतात. त्यांच्या सन्मान करून त्यांना प्रोत्साहन दिले जाते, अशी माहिती आयोजक नंदकिशोर शेवाळे यांनी दिली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेत्री रुपाली पवार, प्राचार्य ज्ञानोबा ढगे, अध्यक्षस्थानी गिरडा गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश पवार, डॉक्टर विद्या सोनवणे, पूजा दंडगव्हाळ, शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा, हस्ती बँकेचे मॅनेजर मनोज सूर्यवंशी, डॉक्टर ओस्तवाल, प्रमोद रौंदळ, सहाय्यक गटविकास अधिकारी बाबा सूर्यवंशी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र निकम, संदीप कोठावदे, सिद्धार्थ जगताप, सुनील महाजन, रामकृष्ण शेवाळे, कवी सोमदत्त मुजवाडकर, प्रियंका खैरनार, रवी पिंपळसे, महेश जाधव यांचे सहकार्य लाभले. यावेळी पुरस्काराची खालीलप्रमाणे: पिडकोस येथील उपसरपंच मधुकर जाधव, वैद्यकीय अधिकारी doctor Ravindra Sapkale, rotary club of Satana मिटवूनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट ए एल पाटील, सटाणा बसस्थानक व्यवस्थापक राजेंद्र अहिरे, प्रगतिशील शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते युवराज निकुंभ, उद्योजक सामाजिक कार्यकर्ते सचिन बंब, युवा उद्योजक यशवंत शेवाळे, शिवसाम्राज्य प्रतिष्ठान बागलाणचे अध्यक्ष भूषण सोनवणे, किड्स लर्निंग स्कूलच्या मुख्याध्यापिका मनीषा आहेर, ग्रामसेविका जाई चौरे, यशवंत फिजिओथेरपिस्टचे संचालक मुकेश पाटील, गोल्डन सिमेंट प्रॉडक्ट सटाणाचे संचालक सागर काकडे या सर्व पुरस्कार्थींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.